मराठा आरक्षण आंदोलनाचे नेते मनोज जरांगे पाटील यांनी शहरातील रेणू हॉस्पिटल येथे जखमी पांडुरंग आवारे यांची भेट घेतली. मनोज जरांगे पाटील, मराठा आरक्षण आंदोलनाचे नेते, यांचे सहकारी पांडुरंग आवारे यांचा काही दिवसापूर्वी धुळे सोलापूर राष्ट्रीय महामार्ग या ठिकाणी चौसाळा येथे भीषण अपघात झाला होता. या दरम्यान त्यांच्या पायाला, हाताला गंभीर मार लागला होता. ते गंभीर जखमी होते. याच दरम्यान बीड शहरातील रेणू हॉस्पिटल या ठिकाणी त्यांच्यावर उपचार सुरू होते. याच दरम्यान आज गुरुवार दिनांक 2 मे रोजी दुपारी 4 वाजता मराठा आरक्षण आंदोलनाचे नेते मनोज जरांगे पाटील यांनी अपघातातील जखमी पांडुरंग आवारे यांची रेणू हॉस्पिटल येथे जाऊन भेट घेतली. तसेच त्यांना धीर दिला आणि मुख्यमंत्री सहायता निधीमधून रक्कम देण्याचे देखील त्यांनी आश्वासन दिले आहे. या दरम्यान त्यांच्यासोबत त्यांचे सहकारी गंगाधर काळकुटे व मराठा समाज बांधव यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.